चाल.
किती लांब आहे अजून?
आई जवळ आलं.
काम भेटेल का पण?
हा मग सावकारा का जाऊ, सावकारा का लय ना काम.
मला काय माहिती आता, तुम्हालाच माहिती.
मला माहिती आहे. थांब, मला देवाचं दर्शन घेऊ दे.
घ्या.
इड
मी घरी घेतलं.
इड काय झालं?
हा घेतलं.
थांब, मला घंटी वाजू दे. आता देव पावल.
हा तो देव सगळ्यालाच पावतो.
देव पावतो.
हा.
अरे आपल्याला कामाची गरज आहे म्हणून जायचंय.
एवढी टाकून घेतली का बोलायचं बांधणी.
नीट चाल नीट.
मग आता नागिनवाणी झुला चाललंय का? माय बापन मी काय दोडका पाहून दिलाय, गळ्यात मारून दिलाय, चव जाईल. सोयीच्या दात बी नाही त्याला. कुठं तोंड किडो मी, असे 17 जण माझ्या माग लागतील, असं चव जाईल ध्यान.
सावकार आहे.
काय रे?
चालू ना सावकारा, काम लागत आम्हाला दोघांना.
वा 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 वा. ए बाई, पदरवर करायला लाव तिला.
का बरं?
डायरेक्ट इकडे येताना कसं काय तुम्ही विचारलं कोणाला?
विचारायची काय गरज आहे? कामाला आलोय तर कामाला चालूय ना.
नाही.
तुम्ही कोण आहे?
सावकारात चाललाय मी.
आम्हाला सावकाराशी भेटायचंय, चॅलेशी नाही भेटायचं.
I I I I I, दमदार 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 दमदार, अजिबात जायचं नाही.
काय हे?
सावकाराला मला विचारल्याशिवाय तुम्हाला एंट्री I. नीट खाली आवाज.
कोणाची बोलतो?
कोणाशी म्हणजे? तू आलाय का आला?
सावकारा का आलोय,
काय करायला
काम लागत ना.
तुम्ही आले कुठून?
आम्ही लांबून आलो मळ्यात.
लांबून ना, मळ्यातून आले ना लांबून. ए बाई, पदरवर कर ग.
मी असं कोणाला तोंड नाही दाखवत.
का रे, पदरवर कर,
काय तो माणूस तुमच्या समोर तोंडवर करायला लावून राहिला.
पदरवर कर. सावकाराच्या आला म्हणजे सोपं, एवढून पुढे एंट्री नाही. पदरवर कर, खाली हात कर. एका रट्ट्यात डायरेक्ट पाणी पाहिजे. पदरवर कर रे.
हो आम्हाला मी ना सावकार समोर गेला का मग तो पदरवर करते.
तुम्हाला यायचं ना सावकारा तिथं? हा करशील ना?
हा
हा बरं ऐका, तुम्हाला काम पाहिजे ना, बरोबर ना?
हा हा
एक आयडिया करा, सावकारासमोर गेल्यानंतर डायरेक्ट त्यांना नमस्कार करायचा. सावकार म्हणजे काय सोपी गोष्ट
तिकडे गेलो आम्ही सगळं करू.
नाही.
चला.
I I थांब बाई, एंट्री नाही.
काय माणूस आहे दोडका कुणीकडचा.
बंद बंद म्हणजे बंद. हळूहळू खाली यायचं. सावकारासमोर एंट्री करताना दोघांना असं नतमस्तक व्हायचं.
बर.
आमचे शेठ रे ते नतमस्तक. पदरवर करायला लाव रे एकदा,
हो मी तुम्हाला म्हटले ना, मी त्याच्यासमोर पदरवर करते. मला पाहून एकटा तुम्ही इकडे जागे बेहोश व्हाल.
लाव रे, लाव पदरवर करायला.
मी जाते, तुम्ही या.
आय
ए,
पोरा गोप्या कुठे गेलाय, काय करू राहिला तिकडे रस्त्याक, काही समजा ना. हा, केव्हाची वाट पाहतो, मला पाणी सुद्धा नाही इकडं. हा, याला कायला ठेवलं मी कामाला? हा बरं येऊ दे त्याला.
बाबूराव साहेबा संघ आणि बाबूराव सावकारा संघ जर असं जर ठरलं, व्यवस्थित बोलायचं.
हो, आम्ही तिथं जाऊन सगळं व्यवस्थित बोलतो. आता जाऊ देता का?
मला एकदा विचारून त्यांना येऊ दे ना. अय बाई इकडे थांब थांब.
काय माणूस आहे.
ए,
आय आवाज कमी.
बसा इकडं बसा.
काय रे, कुठे गेलता?
ते ना दोन आहे ना काहीतरी आले आपल्याकडे, ते म्हणते काम मागात आहे,
काम बर, कोण आहे, माणसं आहे का कोण आहे का बाय?
काम मागात आहे. एक बाई आहे आणि एक तिचा नवरा आहे वाटतं, पण ते काही कळत नाही आपल्याला एवढं.
नवरा बायको आहे का?
हा हा,
ते तुला नाही कळणार.
मग त्यांना तुमच्या का आणू
मा काय पाठव.
दोघं पण का?
हा
जी साहेब.
जा लवकर, होऊन शिकार येते आपल्याला. आले का?
आले आले.
राम राम सावकार.
हा, नीट उभे राहा. कुठून आले?
इकडं साईडला साईडला साईडला.
कुठून आले?
आम्ही लय लांबून आलो,
गावातलेच आहे,
कोणत्या?
याच गावातले.
हे तारवाडे गावात.
हा का? ए बरे, तोंडवर काय, पदरवर काय?
नाही नाही,
पदरवर कर म्हणा. नाही नाही.
ते असं आमच्या घरात प्रथा आहे ती पदरवर नाही करायची.
हा सावकार, एवढा रुबाब करताय का तिच्यावर?
ऐ
ऐ चाल चालता वय वय लागा चालता.
कोणासमोर बोलतोय, कोणासमोर बोलत?
बरं सावकार, मी काय म्हणते, जाऊ
सावकार
इड आवाज चालत नाही.
द्या,
पाया पडा, पाया पाया जोला.
ऐ वय बाजूला, वय इकडे, मला त्या बाईशी बोलत आहे. चल वय, काय नको पाय पडू, चल वय बाजूला. ए बरे ये इकडे. ए बाग वय ठाक टाक वय बागा. ए बरे काय टाक पदर काही. हा काय म्हणणं तो?
मनावर काम पाहिजे.
काच
काच बी चालून.
सावकार
काही करतो का?
हा मग तुम्ही जे म्हणाल ते काम.
सावकार साहेब नंतर आहे ना का ही बाई आहे ना जास्त अगोदर बोलती, जास्त वाढवा
वाढ आहे का?
सावकार मला सांगा, जर तुम्ही कुठल्या लेडीजशी बोलताना जर तुम्ही जर असा अंगावर धावून जाता, कुठल्या लेडीजला आवडेल सांगा
बोलती.
म्हणजे हा धावला होता का?
बरं? आणि हो मग
का रे, तुला समजत नाही का? बाय माणूस असल्या पटकन मध्ये सोडायची. माणूस असला तिकडे पाठवून द्यायचा पाठीमागा.
असं मला माहिती नव्हतं.
सावकारला काय लागेल तुला माहिती ना?
माहिती मला.
मूर्खा कुठले काम करतो असे?
सावकार मग भेटेल का आम्हाला काम? म्हणजे मला नको आहे काम, यांनाच पाहिजे.
हा तू नको करू, तू फक्त माझ्याजवळ राहायचं सेवा करायला. ए तू बाहेर राहायचं गेटच्या.
ए सावकार, काय बोलत्या तुम्ही?
ए बाई, तू सांगून दे त्याला समजून.
तुझ्या जवळ काम काय
ते पटेल का तुला? 10,000 रुपये महिना तुला राहील, 25,000 रुपये महिना तिला.
हा हा ना
मला किती?
कामाचे 25.
हो बापरे, मग तर बरोबर आहे.
हा
हा मग
सावकार
बाई वाड्यावर या, फुल भारी आहे.
झेंडू आहे ते, झेंडू.
कस काय वाट
हा पण फुल भारी आहे ना बाई, वाड्यावर या.
गुलाब नाही का तुमच्याकडे? हा हे घ्या.
बाई
नाही राहू द्या.
नाही ते झेंडूचा वास का घेऊ
काय काय पटी
ते ना.
ए बरी, याचं काय सांगायचं तुला याला?
तुम्ही थांबा ना जराशी, मी कामाचं करू राहिले ना.
हा हा
सावकार मी काय म्हणते, अहो त्यामध्ये खूप मोठी आळी आहे.
हा काय फेकलं तर तुझं ऐकतो बस.
हो मग हे घ्या.
सावकार एक आयडिया करा.
काय रे
फुल भारी.
मग दिलं ना भाऊ मला.
फुल कोणतं?
हो हे फुल भारी म्हणून
तेच ना तेच
फुल कोणतं
तर मी दिला ना.
तेच ना तेच. अरे करतो मी बरोबर.
त्याला सांगा, त्याला सांगा, मा संग पाठवा त्याला, मा संग पाठवा सावकार.
ए तू जाय कामाला, तू जा याच्या संग जाय, जाय सगळा.
पण
याला लागायला लाव रे.
हा चाला.
पण काम काय असेल आम्हाला? थांबा ना, काम काय असेल?
म्हणला यायला बाहेर राहील सगळं, जनावर जनावर हे करायचे, बगीचा राखायचं फक्त.
बाग बाग नाही ना, बागाचा बगीचाचे दुसरं काहीच नाही, दुसरे पोरं आहे
तू इथून संग
नाही. थांब
तुम्हाला बाहेर काम करावं लागेल, बाई घराच्या बाहेर येणार नाही. मी बाय माणसाला कधी बाहेर पाठवत नाही. काय काय काम येतं?
नाही येत मा बापाला फिट येत आणि मला गोरा येत.
काय काय?
शेट ते असे नव्हते म्हणले, ते म्हणताना मला गेटवर काय म्हणले माहिती का?
मग
ती बाई जी आहे ना, तुम्ही म्हणले आणि आहे ना पाखरू जोरात आहे बरं का,
अरे बाई वाढव घेतो ना मी बरोबर, मला सांगावं लागतं काय यार तू?
यांना कोणतंही काम द्या.
सावकार.
देतो मी. ए मी काय म्हणतो, चल तू.
चालेल.
मी काय म्हणतो, कुठे जायचं?
हा तुम्ही बाहेर फुलाच्या बगीच्यात,
आणि
ही बांगल्यात.
ही बांगल्या
मग
हा मग आता त्यांचा स्वयंपाक पाणी घरातच राहील ना.
मग मला स्वयंपाक पाणी सेवा कोण करेल माझी?
तुमची शवा
हा मग मग 25,000 फुकट द्यायचे का?
शवा केल्याशिवाय मेवा नाही ना.
फिर चलो
मग जाऊ, मला कोण नेईल?
कुठं
तू इड
कुठं?
नंदन
याला घेऊन जा तिकडेच, त्याला दाखवून दे.
त्यांना मी सांगितलं त्या राहतील, त्या आपल्या बंगल्यामध्ये राहतील, त्यांची सेवा झाल्यानंतर ते खाली येतील आणि त्याच्यानंतर तोपर्यंत आपण बगीचाला पाणी वगैरे मारू.
असं अच्छा. मी येतो बगीच्याला पाणी घालून
हा ते घेऊन जा पाण्याच्या बादल्या वगैरे.
आणि येतो आहे ना तिकडं आहे काय
हा आहे बगीचा. सावकार येऊ
हा हा यायला घेऊन जाय, व्यवस्थित लगार लाव.
बर का, तुम्ही वरच्या वर थांबा.
हो तुम्ही लांबच राहा.
माय मी घेतो बरोबर करू, तू चालले परत येऊ नको लवकर.
चला.
बरोबर.
नाही येणार.
अय मी लगेच आलो.
काय आला?
चला,
तुला ड्युटी कळते का ड्युटी?
जेवढं सरकारचा निर्णय तो निर्णय उतरा खाली उतरा.
आदेश येतो आदेश नाही.
मला तिच्याशिवाय करमत नाही.
नाही नाही, नंतर नंतर भेटा तुम्ही, नंतर भेटा.
परिस्थितीला विलाज नाही तुमच्या, जा. तुमच्या परिस्थितीला विलाज नाही, जा.
12 सव्वा बाराच्या 1च्या नंतर भेटा. सावकार नेऊ
ए जातो का तू पण घेऊन त्याला? तुला काय काय येत आहे?
मला ना मेकअप करता येतो, टिकटॉक बनवता येतं. मी बसते हा इथं.
अगं उभी राय.
माझे पाय दुखताय तो खूप पाय दुखताय.
बरं बस बस, इकडे ये, ये इकडे.
हा
खेटुरी खेटुरी घाबरू नको.
नाही बस बस, अहो बस,
इथे ये. मी दिले ना काढून द्यायला.
मी जाते मग घरी.
म्हणजे
नाही मग मला हे असं नाही पटत मग.
तुला पेमेंट लागत आहे का?
नको मग ते मला असलं पेमेंट.
हा काय काय येत तुला?
सांगितलं ना.
मेकअप करता येतो?
हा व्हिडिओ करता येतो माझा, तुमचा बी करून देईल.
कोणाचा मेकअप? तवाला. हा मग आज सांग ना मग.
आणि तुम्हाला असा बनवून देईन का आखं गाव तुमच्या तोंडा का पात्र येईल.
हा ना, असं असं. हात पाय
हातपाय मोडता येते मग मी कराटे चॅम्पियन आहे.
डायरेक्ट
मग मी 4 जणांचे हातपाय तोडून टाकेले याच्यानी
चाकू ना हाताना.
हातानी. हो असं इथं इथं जर म्हणजे तुम्हाला नाही मारत, इथं जर मारला ना का माणूस कायमचा म्हणजे ना एकच गावन 2 तुकडे.
हा डायरेक्ट.
हा
मग मला दांड्या काढावं लागेल मग.
कोणाचा?
बरं का, मला दांड्या नाही ना, एकच दांड्यानं एक जर दांडा टाकला.
तुमची बायको कुठे हो?
कुठं बायको नाही मला.
नाही का?
नाही असे पण माझा सावकारकीचा धंदा आहे सगळा.
म्हणजे तुम्ही असेच आहे का? अच्छा
माक जे आले का ते असे थांबून घेतो मी, जवळ पैसे फिटते नाही तवर असंच त्यांना लावून धरतो मी. असं
मग येते मी उद्यापासून जॉईन करते.
का बरं?
हा मग आता घरी जाते ना.
घरी नाही तो नवरा दिला कामाला काढून मी.
हा मग त्याचं पेमेंट चालू करा ना.
मग तुला
मी उद्यापासून.
आणि तुला आज काय होईल?
नाही आज मला थोडं काम आहे.
अरे पुरी ऐक जरा, रेड बंद करू जाते येणार नाही तुला आता गेट लावेल बाहेर.
सावकार तसं नाही आहे, ते कसं आहे माहिती का, मामाना विरुद्ध झालेलं आहे आणि माझा बॉयफ्रेंड आलाय मला भेटायला, त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं आहे.
मग
बिचार वाट पाहून पण आम्ही 1 वर्षानंतर
जाऊ येडापाडा करू नको, घरात जाय बिंदास जाय तू वय, स्वयंपाक पाणी का बनव.
घर. मला स्वयंपाक येत नाही ना सावकार.
मग खाता येतं का तुला?
हा ते मात्र जमतं मला.
मग तुला कायच पगार द्यायचा आहे
तुमच्या इथं राहायचं.
फक्त
हा मी इथं राहील, तुमचे पण व्हिडिओ करेल, माझे पण व्हिडिओ करेल, मी व्हायरल होईल भरपूर काही.
एवढंच? फक्त दोघांचे व्हिडिओ करायचे का?
हो मग.
चालेल मग, काय कर स्वयंपाक पाणी वय. अगं वय मला भूक लागली सावकारला.
अहो हो तुमच्याकडे नोकर असेल ना, मला खरंच नाही येतो.
अगं नोकर तो बाहेर गेलाय का, पाहिलं का तू?
म्हणजे तुम्ही त्याच्या हातचं खाता शी शी बाय
तो नवऱ्याला घेऊन. अगं तोल्या बाहेर रोट्या बरी तो ही लांब लांब चपाती.
लांब ना.
झालं ना टाइम. काय काय बनवायचं, काय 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 बनवायचं पण भाजी?
स्वयंपाक आज चपात्या पोळ्या बनव.
मी मसाला भेंडी खाणार.
हा इलाय बनव.
भेंडी नाही सावकार आपल्या घरात नाही.
नाही मग मग हे कर कारला कर सुक.
आज सावकार असं काय करता? तुम्हाला सांगितलं होतं ना मला स्वयंपाक येत नाही, त्याला सांगा ना मसाला भेंडी करायला.
अगं बनवून राहिला ना, थांब ना, थांब थांब थांब.
हा, तो नाही म्हणतोय.
ए स्वयंपाक बनव रेडी आम्हाला.
काय करू सावकार?
काय आहे भाजी सांग.
आपल्या घरात आहे ना बटाटे, वांगे, त्याच्यानंतर का आताच काही नाही.
हा बर. वांगे आहे का?
बरेल वांगे म्हणू का?
हा मसाल्याचं वांग कर.
मसाला वांग करू का?
हा
बरेल का
नाही, मला त्याच्या काटे नाही खाता येत ना.
काटे काढून टाक.
हो काटे नाही.
वांगे?
काटे काढायला लावले ना आता.
पण तुम्हाला सावकार आवडत नाही ना काटे काढल्यानंतर.
हा काटे मला तर काटायला लागत.
माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत.
बरं तिला एक वांग बिगर काट्याचं काढ.
मग ते शोधायचं कसं?
मग असं चालेल.
मग बिगर काट्याचं काय गवसन लगेच काटे गळते नाही त्याचे शिजल्यावर.
कसं काय?
नाही नाही सावकार काय करतो, त्या कुकरमधून वांगे उकाडले का त्याच्यामधून ना त्याचे काटे काटे काढून घेतो, मग मॅडमला देतो.
हा
चालेल ना
चालेल मग आपण तिघं एकत्र जेऊ. हा जेवशील का तू?
मग? नाही नाही मी नाही जेवणार.
बाहेर बस. नाही स्वयंपाक करून ठेव. स्वयंपाक झाला का मला ऑर्डर दे.
काय काय करू? हा,
सावकार चला ना, मला तुमचं शेत वगैरे दाखवा.
चल आम्ही फिरून येतो.
आणि यांना भाकरी कोणत्या, भाकरी कोणत्या करू?
मी चपाती खाते, चपाती.
नाही सावकार आपल्याकडे नाही.
ये खाय ना तू.
मी चपाती खाते हो.
तंदूर
ये रे खात का तंदूर?
नाही नाही, तंदूर
तंदूर आहे ना आपल्या,
नाही
नाही खात मी, त्याच्याने माझे दात पडतील ना.
बाजरीच्या पराठ्या.
नागली नागली
नाही नको, मला फक्त चपातीच आवडते, ते नाही जमत मला.
आणि बाजरीची तांदळाच्या खायचे का? तांदळाच्या तांदळा ना अगं तिला गार राहत आहे.
नाही, मला मूळव्याध होईल ना मग. हो मग. नाही नको.
सावकार काय करू?
तिला काहीच आवडत नाही पोळ्या. आता तू एक काय चिकन राईस खायचे का? चिकन राईस,
हो मग एकच नंबर, एकच नंबर.
चिकन राईस बनव तिला.
साहेब? तांदूळ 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 नाही,
चार कोंबड्या, चार कोंबड्या. हा गळ्या ठेव तांदूळ पाहिजे घरात.
नाही तांदूळ नाही आपल्या काही इंद्रायणी तांदूळ नाही.
तुम्ही सावकारच आहे ना?
मग मग कोण आहे?
ऐका, आपल्याकडे तांदूळ आहे बासमती, त्या बासमतीचा राईस होत नाही.
हा अरे ते गदाडे तांदूळ आहे ना आपले.
गदाडे तांदूळ आहे.
हा तेव्हा तवा टाक, पाहिलेच टाक.
जमल का पण तिला? जमल का?
काम झालं कामाचं नको टेन्शन घेऊ.
हा झालं ना सावकार.
हा कामाचं आता मी आम्ही फिरून येतो.
शहराचा सावकार, शहराच्या भातामध्ये माणसं किती जेवतील?
हा मग बस झाले आपले तिघे जण.
200 घाला, 200. मी घरी पण नेईल
अरे बाई तुम्हाला रस्ते वाढवेल तुम्हाला सावकार.
आणि मी घरी पण नेईल ना जेवायला त्याला द्यायला.
घरी घाल नाही आता कोणाला त्याला तो येणार इकडे घरी.
हो पण मग मी उद्या सकाळच्याला नेईल ना घरी.
ए त्याला दे बरं का बनवून इडून.
कोणला सावकार?
तो कामाला येतो
तुमच्या तुमच्या पुरतं पहा. तुम्ही काय म्हणलं कलुक बारी आहे.
नाही करू काय बारी पण आता पण त्याला कोण देईल मग?
कोणला त्याचा काय मी वाटून नाही घेतलं.
ठीक आहे, मी जाते मग.
ए पुरी थांब, मला येऊ दे. चला आपण फिरून येऊ.
नाही बरं का मी काय काय कसं करू?
हा बरोबर ठेव स्वयंपाक. अंडाकडे बनव चाल चाल सोपी.
अंडा करी?
हा मरू दे.
हा करू का अंडा करी?
ए पुरी चाल.
उकडेल अंडा बाजूला काढून ठेवा एक. हा
नाही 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 राहणार सावकार.
हा, असं काय हो तुमचं?
ते खाऊ का त्याचे बरोबर बाई काय करते 50,000 महिना त्याला. ये बा आपल्या भुईमुग पाहिजे चाल.
तुम्ही तितका 50,000 मला द्या, मी तुमची पूर्ण सेवा करीन.
खरंच मग त्याला काढून टाकू का?
हो मग. हा पण मग 17,000 करा ना.
या अंगी पुढं.
हा
ए गोपे इकडे रे.
तू काही कामाचा नाही पर्या.
का हो सावकार?
तू आता येऊ ना जाऊ कामाला. तुला दांडी आता आजपासून.
काय काय झालं?
ही पोर सगळं करणार आहे, स्वयंपाक पाणी सगळं काय नाही ते. तिला तुला 50,000 काय?
सावकार पाट्यावरून आणलं म्हणजे मावाला लय मूर्खपणा झाला का?
तू जातो का आता बाहेर? चालले, यायचं नाही का भाऊ?
पहिली बाकी.
हो, तुम्हाला समजत नाही का सांगितलं? चला निघा, निघा इथून.
चाल लेक.
आउट.
दे दे काढून त्याला, दे काढून.
ओ निघा ना, काय डोळे फाडून बघताय?
सावकार लक्षात राहू द्या.
चला.
हा चल नेक.
गेला तो गेला.
हे ये काय, हे बघ, हा आपला वाडा.
वाडा.
हा पाहून घे. हा सावकाराचा वाडा म्हणतो याला. हा मस्त आहे ना?
हा छान आहे, छान आहे, भारी.
हा इकडे सोयीला बाई बाई व्यवस्थित. हा लोळा गोळायला. हा गेला गोपे गेला. हा बरं झालं गेला का. हे ब्री, हे बाय आपला वाडा आहे हा. हा.